एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टी. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली मात्र ती त्यांना टिकवता आली नाही, असे विधान राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी पालघरमध्ये एका कार्यक्रमामध्ये केले.
50 कोटी झाडं लावली. यावर्षी टार्गेट आहे
पालघर तालुक्यातील दुर्वेश येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी गणेश नाईक बोलताना यांचे मोठे वक्तव्य समोर आले आहे.
कोरीला 1 कोटी आता यावर्षी 10% पुढच्या वर्षी
लॉटरी प्रत्येकाला लागत नाही, मात्र लागल्याने ती योग्य टिकवली पाहिजे, असे सांगत वनमंत्री व पालकमंत्री गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांनाच चिमटा काढला.
आता वन खात्याच्या माध्यमातून आता एवढी रोपं आणणार कुठून? शक्य आहे का? 150 कोटी माझे मित्र, म्हणजे जेव्हा मी पालकमंत्री होते सावरांचे वडील त्यावेळेला DPC मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण? हा, एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.